तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं शाहू माल आहे जो गावरानमध्ये एकदम क्वालिटी शाईन आहे. तर बघूया शेतकऱ्यांना काय भाव विकला, मुलाखत घेऊन टाकू आजची. भाऊ, आज टमाटे काय भाव विकले?
साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे रुपये. कोणता माल होता आपला?
शाहू.
शाहू गावरानमध्ये का? तर कधीपासून प्लॉट सुरू आहे आपला?
एक महिन्यापासून.
एक महिन्यापासून सुरू आहे का? तर सध्याला कशी परिस्थिती टमाट्याची?
थोडे गेले आता, चिपडलं सगळं.
चिवडलं म्हणजे जे पावसामुळे समजा टमाटर कुठेतरी आपला फटका बसला, जे काळे डाग असते टमाटर यायला लागले. आणि मीडियममध्ये काय ऐकलेलं जे साधारण टमाटे असते ते दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
टमाट्याचं एक पीक कसं वाटतं सध्याला साधारण?
गेले सध्या आता पावसानं गेले ना.
पावसानं टमाटे गेलेले. तुम्ही काय आणत पाहुणे?
टमाटे.
टमाटेच आणले होते का?
हो.
कोणता माल होता आपला?
माल आता गावरान शाहू.
गावरान शाहू. काय भाव विकला?
आज इकडं तीनशे, अडीचशे, दोनशे.
तीनशे, अडीचशे, दोनशे. स- सध्याला टमाट्याची परिस्थिती, जो माल लोकांना जुना लावलेला होता ते टमाटे खराब झाले का सरासरी?
जवळपास सात आठ दिवसात खतम खेळ.
खतम. तुम्ही बघू शकता हे समोरचं कॅरेट काय कॅरेट नाही दिलेलं ते?
इथे अडीचशे रुपये कॅरेट.
अडीचशे रुपये कॅरेट. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी. आणि जे आता शेतकरी लागवड करायची एखाद्या शेतकऱ्याला, तर याला कसं भाव भेटून का पुढे काय अंदाज तुम्ही काय सांगू शकता?
सांगू शकत नाही आता, पाणी पाऊस जास्त होईल.
हां,
सांगता येत नाही, भावाचं नाही सांगू शकत.
निसर्गावर सगळं अवलंबून आहे समजा. ठीक आहे. सध्या लागवड केली तरी पण आपला काय भाव विकण्याचा काय अंदाज तुम्हाला पुढचं?
पुढं शंभर दीडशे रुपये कॅरेट.
शंभर दीडशे. त्याचं कारण काय असतं का भाव रिवाज येते?
कारण त्याचं आहे की माल खराब होत नाही, काही नाही, चांगलं वातावरण चांगलं राहतं.
म्हणजे जेवढी क्वालिटी माल वातावरण चांगलं असते, माल जास्त निघतो, मग भाव पण पडत असते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आता शिड्याची लागवड केली जाते आहे ना दिवाळीनंतर. ठीक आहे. तुम्ही काय आणलं पाहुणे?
कोथिंबीर.
कोथिंबीर काय शेकडा गेली आपली कोथिंबीर?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये शेकडा. तर मग आता कोथिंबीर भाव तरी पण एक अंदाज करू टिकून राहील. पाठीमागं खूप शेतकऱ्याचं नुकसान झालं, शंभर रुपयाला श- गतुड विकले शेतकऱ्याला आपल्या, म्हणजे तोटा शेतकऱ्याला आपला भाव भेटत नाही, कुठेतरी भाव भेटतो तो टिकून राहत नाही. आता तरी पण तुमच्या अंदाज जे कोथिंबीरचा भाव आहे किती महिने टिकून राहील का?
जोराचा पाऊस चालू आहे तोपर्यंत.
म्हणजे जोपर्यंत समजा जोराचा पाऊस आहे तोपर्यंत भाव, म्हणजे जिथला समजा नुकसान झालं तेवढा कुठेतरी भाव येतो, पण ते समुद्रावर भाव भेटत नाही. आणि ज्यावेळेस सगळं निसर्गाने साथ वगैरे दिली तेव्हा कुठेतरी आपल्याला भाव भेटत नाही, अशी गोष्ट सध्याला का सेठ सध्याला मालाची आवक कशी यायला लागली आपल्या मंडीमध्ये?
मालाची आवक सध्या वाढली आणि थोडी कम पण आहे, म्हणजे तेजी आहे.
वा मीडियम आहे सध्या मालाची आवक सध्या मार्केटमध्ये.
मीडियम हा, एकदम मीडियम आहे.
सध्याला हायेस्ट कशाला भाव येतात सध्याला?
सगळ्यात हायस्ट भाव चालू आहे सध्या टमाटेच बरं चालू आहे, दुसरं काहीच नाही.
ट- टमाटे
हा, टमाटे एक ते तीनशे, साडेतीन, चारशे.
तीनशे साडेतीनशे
हा, वांगे काय दोनशे, अडीचशे, तीनशे, चार सगळ्या माला
दोनशे. त्यानंतर आपल्या कंटोले मार्केटला यायला लागले का?
कंटू येते, एक्का दुक्का माल चालू आहे, दोन तीन जागेवर माल येतो, शंभर रुपये किलो विकतो.
शंभर रुपये. आणि कारल्याची आणि दोडक्याची काय परिस्थिती सध्याला?
हा, कारले पण सध्या पावसामुळे पुरे प्लॉट गेले, थोडेफार चालू येत आहेत ते.
ठीक आहे. तर मालाची सध्याला जी गवार वगैरे, गवाराला भाव व्यवस्थित टिकून राहिला बऱ्यापैकी?
हा, यावर्षी भाव गावाला टिकून राहिला.
गवार टिकून राहिला. तर आता इथून पुढे भाजीपाल्याची जी लागवड झाल्यानंतर भाव पडन का?
हा, या आता पुढे भाव पडणार आहे, सगळीकडे पाणी पडलं, सगळ्यांना पाणी आहे यावर्षी. तर आता पाणी सगळ्यांना आहे, तर यावर्षी भाव कमच राहील.
हम्म, अच्छा अच्छा. कम रे समजा काय त्याचं कारण असतं की जर सोयाबीन झाली, मक्का झाली, निघतं वावरा खा सगळे भाजीपाला करतात.
ते निघाले सगळे भाजी वाटच करतात.
त्याला वाटतं की बरसातमध्ये भाव भेटला, उन्हाळ्यात मग भाजीपाला करायला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मार्केट वगैरे संपले तरी मालाचा जो माल आहे तो मार्केटमध्ये पडलेला आहे. टमाटे पण भरपूर आज आवक वाढलेली होती.
दोनशेपासून अडीचशे चारशे रुपये कॅरेट सुपरमध्ये विकले, जे हलकामध्ये अडीचशे दोनशे रुपये दरम्यान विकलेले आहे. मालामुळे पावसामुळे टमाट्याचं खूप सारं नुकसान झालेले होते. मार्केटमध्ये माल आल्यानंतर सुपर माला कुठेतरी फटका जाणवतो आपलं, तुम्ही बघू शकता.
तीनशे रुपये सुपर माल का?
नाही, सुपर माल चारशे रुपये कॅरेट.
सुपर चारशे रुपये. आणि शाहू शाहूमध्ये शाहू माल काय ऐकलेलं आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये कॅट. मालाची परिस्थिती कशी सध्याला? आवक
सध्याला महाराज आवाक जास्त आहे.
आवक वाढायला सुरुवात झाली का?
हो हो, सुरुवात झाली.
ठीक आहे. तुम्ही काय आणलात माऊली?
टमाटे.
टमाटे आपलाच वाढले घेऊ समोरचा. किती कॅरेट आणले त्याच?
पन्नास साठ कॅरेट होती.
पन्नास साठ. नवीन थोडा सुरू झाला का आपला?
नाही नाही, शेवट आहे आता.
शेवट संपलेला आहे का?
हा.
ठीक आहे. मला जे पाऊस पडला दणक्या पालामध्ये याचा टमाट्यावर काय परिणाम होतो?
करपा आला ना टमाट्या.
करपा आला का? डायरेक्ट आउट होते समजा. जे समोर टमाटे शेतकरी लागवड करणे याला काय भाव भेटीचे का अंदाज तुम्हाला असं वाटतं?
हो. सांगता येत नाही हो, आता आवक तर वाढलेली आहे सध्या.
आवक तर वाढली, टमाट्याची लागवड करा की नाही करा, तुमचे एक अंदाज काय सांगू शकता जर भावाच्या अंदाजानुसार?
याचं काय कसं समजतं आपल्याला भावाचं?
सगळं निसर्गावरती अवलंबून समजा.
हा.
ठीक. तुम्ही काय आणलं पाहुणे?
मिरची झाली.
मिरची. मिरची काय ऐकली आपल्याच?
पंचवीस पंचवीस तीस तीस.
पंचवीस रुपये. मिरचीच मार्केट कसं कमी झालं? पंचवीस ते तीस रुपये अचानक. ज्यापर्यंत मार्केट बंद झालं चालेल आपलं चालेल. तिकडे काय भाव मागा लागले सध्या?
प्युअर माल पाहिजे.
प्युअर माल. ठीक. मार्केटला विकायला चवळी आणली होती का?
आम्ही चवळी आणली.
निस्की चवळीच होते का अजून काही होतं?
नाही, चवळी वांगे.
चवळी वांगे. वांगे काय भाव विकले?
वांगे विकले तीनशे चारशे रुपये.
तीनशे रुपये, चारशे रुपये. आणि चवळी काय भाव विकली?
चवळी पस्तीस चाळीस.
पस्तीस रुपये, चाळीस रुपये. चवळीला बऱ्यापैकी भाव डबल उठला आपला का?
मोठा हवा सध्या चांगला आहे.
ठीक आहे. मा वातावरणामुळे चवळीवर काय परिणाम होऊ लागला सध्याला आपल्या?
वातावरणामुळे भरपूर परिणाम, कारण की फुलगळ होऊ राहिली पाण्यामुळं आणि शेंगावर आळीचा पर परिमाण जरा वाढलेलं आहे.
फुलगळ आळीचं पण वाढलेलं आहे. जे जे सुपर चवळी असे समजा ते त्या कुठे त्याला पुरतं.
हा हा
तर आपण केव्हापासून श- जे भाजीपाल्याची लागवड करत असतात?
आता पाच वर्ष झाले.
पाच वर्ष लगातार घेत असतात, बारशे ते असू उन्हाळी असू.
हो.
तर आता शेतकऱ्याला सध्याला टमाटे वगैरे नाही लावत का तुम्ही?
नाही, टमाट्याची लागवड केली आता.
लागवड केलेली का?
हो.
तर तुमच्या अंदाजे जे टमाटे पाठीमागे लागवड केली शेतकऱ्यांना, याला जे टमाट्याचे प्लॉट आहे जे पावसामुळे खराब झाले तर पुन्हा आउट प्लॉट होतो का आता?
हा. हो हो
जे नवीन लागवड केली आहे ना सरासरी काय भाव भेटण्याची एक शक्यता वाटते?
सरासरी चारशे पाचशे रुपये ते. हो हो.
राहू शकते समजा एक. आता हे सध्या जे शेतकरी लावणार नवीन लागवड यांची रिक्षी समजा जे भाव आला ठीक, नाही आला तरी ठीक.
हा. हो.
तर तर चवळीचं कसं पीक आहे सध्या एक?
चवळीचं पीक चांगलं आहे.
चांगलं आहे. साधारण काय भाव विकला पाहिजे चवळी सध्या?
साधारण तीस तीस पर्यंत विकलं.
तीस पर्यंत का? माऊली तुम्ही काय आणलं होतं? हा, भेंडी आणली होती का? काय भाव विकली आजची भेंडी आपली? वीस रुपये. किती प्लॉट लावला आपण भेंडीचा? हा, मोठा बोला. अर्धा एकर लावलं. आता अर्धा एकर प्लॉट लावलेला का? तर अर्धा एकरमध्ये आपलं जे भेंडी सुरू झालेली आहे सध्याला किती दिवशी तोडावं लागते?
एक दिवसाला.
एक दिवस आड. किती? तर आता भेंडी जर लागवड केली तर समोर कसे वावर राहील?
समोर एक महिन्यानंतर जर लागवड जर केली तर समजा चाळीस जाते भेंडी.
म्हणजे काय कारण तसं एक महिन्यानंतर जर भाव वाढू शकते दसऱ्यामुळे.
दसऱ्यामुळे.
म्हणजे भेंडीचा प्लॉट लावले असं खूप शेतकऱ्यांनी भेंडी, तेवढं भेंडी निघून जाते का? ठीक.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेतले की भाजीपाल्याची सध्याला आता जर लागवड केली तर कसे भाव राहील व कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा. तर मित्रांनो, टमाट्याचा जर विषय केला आपण तर खूप जणांना बोललो, काही जण बोलले शंभर दीडशे विकून, काही जण म्हणजे चारशे रुपये विकून. तुम्हाला कसं वाटतं, टमाट्याचे भाव वाढेल का आणखीन कमी होईल? तर मित्रांनो, आता जर कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा कमेंट नक्की सांगा. तर माझ्या अंदाजाने वाटाणा, गाजर, त्यानंतर पत्ताकोबी, त्यानंतर तुम्ही भेंडी लावू शकता, गवार लावू शकता, कोथिंबीर, मेथी भाजी याची पण लागवड करू शकता. पाण्यापासून खूप नुकसान झालं, अजून बारीक पाऊस जास्त झाला, टमाट्याचे भाव टिकून राहायची शक्यता वाटतो. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू नका. पुन्हा भेटा असेच नवीन.